प्रवाही शिक्षण आकाशी गेले. आपण जे तीन थर केले, प्रवाह म्हणजे स्ट्रीम, पर्वत म्हणजे मध्यम, प्रवीण आणि आकाश म्हणजे उच्च, पिसा. परिवर्तनाचे युग हे आले, N E P twenty पारित झाले, प्रवाही शिक्षण आकाशी गेले.
बाळा जो जो रे जो,
प्रवाही शिक्षण आकाशी गेले.
जो बाळा जो जो रे जो.
पुढचा अंतर बघा सर, शब्दावर लक्ष ठेवा बरं का. शब्द खूप महत्वाचे आहे, कारण शब्द माणसाला मारतात, शब्द घायाळ करतात. तुकाराम महाराज म्हणतात शब्दाचे धन, शब्द आमचं सर्वस्व. बघा, नवीन शिक्षण नवीन दिशा, N E P twenty हीच एक आशा. ज्ञान कौशल्य विकास आला, अंधारी भविष्या प्रकाश झाला.
बाळा जो जो रे जो,
अंधारी भविष्य प्रकाश झाला.
जो बाळा जो जो रे जो.
पुढचा अंतर बघा, नवी पद्धती नवा विचार. एनईपीचं बरं का, मी एनईपीचं सांगतोय, लक्षात घ्या. नवी पद्धती नवा विचार, तंत्रज्ञानाने कृती प्रचार.
जो बाळा जो जो रे जो,
एक वाक्य राहिले याच्यातलं बघा. नवी पद्धती नवा विचार, तंत्रज्ञानाने कृती प्रचार, उच्च शिक्षण संशोधनाला वाव, आत्मनिर्भर भारत हाच एक डाव.
जो बाळा जो जो रे जो,
आत्मनिर्भर भारत हाच एक डाव.
जो बाळा जो जो रे जो.
पुढचा अंतर अतिशय उत्कृष्ट सर, अतिशय छान आणि सुबक आहे बघा. करिक्युलर ध्येय क्षमता जाणिल्या, करिक्युलर ध्येय क्षमता जाणिल्या म्हणजे अभ्यासक्रमाची ध्येय, उद्दिष्ट, लक्ष जाणलं. करिक्युलर ध्येय क्षमता जाणिल्या, अध्ययन निष्पत्ती कृती जोडीला, साप सोबत अध्ययन निष्पत्ती कृती जोडीला, स्काप सोबत एच पी सी नाचत आला.
जो
स्काप सोबत एच पी सी नाचत आला.
जो जो रे जो.
शेवटचं आणि आखरी अंतर बघा, कौशल्य आमची विकसित करूया आपण सगळ्यांनी बरं का. कौशल्य आमची विकसित करूया, जगतात भारताचा रो झेंडा फडकूया. कौशल्य आमची विकसित करूया, जगतात भारताचा झेंडा फडकूया. झेप आकाशी गरुडा समान, गरुड सगळ्यात उंचच असतो.
हम्म.
झेप आकाशी गरुडा समान, जगात मिळे भारताला मान.
बाळा जो जो रे जो,
जगात मिळे
भारताला मान, जो बाळा जो जो रे जो.
धन्यवाद. आता.